वकील मित्रमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून वकील मित्र तुम्हाला ऑनलाईन कोर्ट फीज कशी भरायची याची स्टेप-बाय-स्टेप माहिती देणार आहे. तुम्ही अतिशय सोप्या पद्धतीने कोर्ट फी भराल आणि त्यातून तुमचा बहुमूल्य वेळ सुद्धा वाचेल. चला तर मग बघू स्टेप-बाय-स्टेप epayच्या माध्यमातून कोर्ट फीज कशी भरायची.
कोर्ट फीज भरण्यासाठी आपणाला सर्वप्रथम गुगलमध्ये epay हा शब्द टाकायचा आहे. त्यानंतर आपण epay e courts डिजिटल पेमेंट या वेबसाईटला जाऊ. त्याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर आपण येथे बघू शकता, फार सोपी, सुंदर आणि सुटसुटीत अशी वेबसाईट आहे. या ठिकाणी आपण court fees, judicial deposits, fine, penalty आणि अदर्स अशा संपूर्ण प्रकारचे पेमेंट्स करू शकतो. त्याचसोबत येथेच बाजूला आपणाला काही प्रॉब्लेम असतील तर हेल्पसाठी मेनूसुद्धा उपलब्ध आहे, ज्या ठिकाणी संपूर्ण माहिती भेटेल. आपणाला इथे कोर्ट फीज भरायची आहे. आपण येथे डिस्ट्रिक्ट कोर्ट आणि हायकोर्ट या दोन्ही कोर्टात कोर्ट फीज भरू शकतो. डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये नवीन केसेस किंवा एक्झिस्टिंग ज्या आधीच्या केसेस आहेत त्यामध्ये सुद्धा आपण ही कोर्ट फीज भरू शकतो. आधीच्या केसेस ह्या case number, filing number, C N R number याच्यावरून आपल्याला इथे ओळखता येतात. आपण सर्वप्रथम न्यू केसेसमध्ये आपली माहिती भरू. सर्वप्रथम आपल्याला स्टेट सिलेक्ट करायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला आपला जिल्हा आणि त्यानंतर आपल्याला ज्या कोर्टात आपली कोर्ट फीज भरायची आहे ते कोर्ट सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर पार्टी नेममध्ये आपणाला आपली जीही पार्टी आहे त्या पार्टीचे नाव टाकायचे आहे आणि त्याच्यानंतर अमाऊंट ज्याची आपल्याला कोर्ट फीज भरायची आहे ती अमाऊंट्स टाकायची आहे. त्यानंतर रिमार्क्स द्यायचा आहे. या ठिकाणी आपण एक फार लक्ष देण्याची गोष्ट आहे, यामध्ये कोणतेही स्पेशल कॅरेक्टर्स हे अलाउड होत नाही, त्यामुळे रिमार्क्स हा नेहमी स्पष्ट आणि साध्या शब्दात लिहायचा आहे. त्याच्यानंतर आपणाला आपला मोबाईल नंबर हा त्या ठिकाणी टाकायचा आहे. लक्षात ठेवा, त्याच्यावर ओ टी पी येत असल्याने फार लक्षपूर्वक हा टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर त्याच मोबाईलवर जर यापूर्वी काही ट्रान्झॅक्शन्स केले असतील तर ते ट्रान्झॅक्शन सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसून येतील. आपण जर पहिल्या वेळेस येथे करत असाल तर असं काही दिसून येणार नाही. त्याच्यानंतर आपल्याला ज्या असलेल्या टर्म्स अँड कंडिशन्स आहेत त्या ओके करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला येथे ओ टी पी जनरेट करायचा आहे. या ठिकाणी लक्षात ठेवा, ही संपूर्ण यापुढची प्रोसेस दोन मिनिटाच्या आत करायची आहे. आपल्या वर दिलेल्या मोबाईलवर एक सहा आकडी ओ टी पी नंबर येईल. हा ओ टी पी आपणाला एंटर ओ टी पी या ठिकाणी जसाच्या तसा बरोबर भरायचा आहे आणि तो भरल्याच्या नंतर आपणाला तो ओ टी पी येथे व्हेरीफाय करायचा आहे. आपला ओ टी पी बरोबर असल्यास, व्हेरीफाय झाल्यास आपण गव्हर्नमेंट रिसिप्ट अकाउंटिंग सिस्टम म्हणजे gras या पेजेसवर जाऊ. या ठिकाणी आपण बघू शकतो संपूर्ण माहिती आधीच भरलेली आहे. या ठिकाणी पेमेंट्स करण्याचे चार प्रकार आहेत: internet banking, त्यानंतर बँकिंग काउंटरवर सुद्धा आपण पेमेंट्स करू शकतो. त्यानंतर क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड किंवा आपल्या प्रायव्हेट बँकिंग कोऑपरेटिव्ह सेक्टरमधलं जर internet banking असेल तर ते किंवा upi. या ठिकाणी मी upi हा ऑप्शन्स निवडलेला आहे, त्यामुळे upi वर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या टर्म्स अँड कंडिशनला ॲग्री करून प्रोसीड टू पेमेंटवर क्लिक करायचं आहे. आपण प्रोसीड टू पेमेंटवर क्लिक केल्याच्या नंतर आपणाला या ठिकाणी एक G R N number generate होईल. नंबर तुमच्या मोबाईलला सुद्धा येऊन जाईल. आपली चलन जर गहाळ झाली तर याच नंबरवरून ती पुन्हा प्राप्त करता येते, करिता हा नंबर फार महत्त्वाचा आहे. नंतर ओके क्लिक करायचं आहे आणि नंतर ई पे लाईटवर येतोय. या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे चार मिनिटं पन्नास सेकंदात हे पूर्ण ट्रान्झॅक्शन कंप्लीट करायचं आहे. आपण upi निवडल्यामुळे या ठिकाणी पुन्हा आपल्याला पेमेंट करण्यासाठी upi I D किंवा क्यू आर कोड असे दोन प्रकारचे पर्याय उपलब्ध होतात. यामधला क्यू आर कोड हा मी पर्याय निवडलेला आहे. या ठिकाणी क्यू आर कोड जनरेट होतो. आपण आपल्या मोबाईलचे ॲप उघडायचे आहे, परंतु तत्पूर्वी आपणाला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आपल्या upi ॲपमधून जसेच आपले पेमेंट सक्सेसफुल झाल्याचा मेसेज येईल तसेच हे ट्रान्झॅक्शन पूर्णपणे सक्सेसफुल झाल्याचा मेसेज आपल्याला दिसून येईल आणि आपण जी कोर्ट फीस भरलेली आहे त्याची इथे चलन आपोआप पी डी एफ स्वरूपात जनरेट होते. या ठिकाणी आपण ती चलन बघू शकता. आपण या ठिकाणाहून ती डाउनलोड करू शकतो किंवा आपल्याला या चलनची जर प्रिंट पाहिजे असल्यास याच ठिकाणाहून आपण या चलनची प्रिंट सुद्धा घेऊ शकतो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला भेट देत राहा. पुन्हा भेटू लवकरच ई फायलिंगवर आधारित एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत तुमच्याच चॅनलवर. वकील मित्र, तुमचा कायदेशीर सल्लागार.